साताऱ्याच्या खटाव तालुक्यातील हुतात्म्यांची नगरी असलेल्या वडूज नगर पंचायतीच्या उपनगराध्यक्षपदी जयवंतराव माधवराव पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. वडूजचे मावळते उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव यांनी दिनांक 11 नोव्हेंबर रोजी नगराध्यक्ष स्वप्नाली गोडसे यांच्याकडे आपल्या उपनगराध्यक्षपदाचा राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या पदावर निवडणूक जाहीर करण्यात आली होती. उपनगराध्यक्षपदासाठी जयवंत पाटील यांचे एकमेव नामनिर्देशनपत्र दाखल झाल्याने पीठासीन अधिकारी तथा माण खटावच्या प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी त्यांचा अर्ज वैध ठरवत वडूजच्या उपनगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर केले. राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचे विश्वासू समजले जाणारे तसेच अभ्यासू व संयमी नगरसेवक म्हणून ओळख असलेले जयवंत पाटील यांची उपनगराध्यक्षपदी निवड जाहीर होताच फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष व्यक्त करण्यात आला. त्यानंतर भाजपा कार्यकारिणी सदस्या सोनिया जयकुमार गोरे यांनी नवनियुक्त उपनगराध्यक्ष जयवंत पाटील यांचे अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या. यावेळी मुख्याधिकारी सतीश जाधव, भाजपचे तालुकाध्यक्ष अनिल माळी, नगरसेवक सोमनाथ जाधव, ओमकार चव्हाण, गणेश गोडसे, सचिन माळी, सुनील गोडसे, मनोज कुंभार, सुधीर गोडसे, नगरसेविका आरती काळे, राधिका गोडसे, रेखा माळी, रोशना गोडसे, रेश्मा बनसोडे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच वडूजकर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नगरपालिकेमध्ये, नगरपंचायतीमध्ये आपण उपनगराध्यक्ष म्हणून जयवंत पाटील यांची निवड केली आणि आपल्या राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून चाललेली ही नगरपंचायत जी उत्कृष्टपणे त्याचं सगळं कामकाज चालू आहे, त्यासाठी आपल्या ह्या नगरपंचायतीमध्ये जे कोणी नगरसेवक, जे आपले सगळे नगरसेवक सहकारी आणि या वडूज नगरीचे सगळे पदाधिकारी भाजपचे यांच्या माध्यमातून आज सगळ्यांच्या इच्छेखातर खरं तर उपनगराध्यक्ष म्हणून जयवंत पाटील साहेबांची आपण निवड केली. त्याबद्दल तुमच्या सर्वांचे खरं तर कौतुक आणि आभार एवढ्यासाठी की या सगळ्या नगरपंचायतीमध्ये कामकाज करत असताना इथले सगळे नगरसेवक ज्या पद्धतीनं सहकार्य करतायत, ज्या पद्धतीनं काम करतायत, त्याला एक चांगली उभारी येण्यासाठी ज्या पद्धतीनं काम चालू आहे त्याच्यामध्ये जयवंत पाटील साहेबांचा खूप मोठा सहभाग आहे आणि म्हणून आज त्यांची आपण उपनगराध्यक्ष म्हणून निवड केली आहे. आणि नगराध्यक्षपदी आपण परवाच स्वप्नालीताई गोडसेंची निवड केली, ती सुद्धा खूप सार्थ होती. याच्यापूर्वी पण आपण नगरसेवक नगराध्यक्ष म्हणून रेश्मा बनसोडेंचं ज्या ज्या वेळेला आपण निवड केली होती त्यावेळी काम खूप सुंदर झालं. त्या आधीच्या आपल्या माळी मॅडम यांचंही खूप, काळे मॅडम यांचंही खूप आपण काम त्यांनी चांगलं पद्धतीनं केलेलं आहे. आणि इथून पुढं सुद्धा सगळे नगरसेवक सहकार्य करतील आणि त्याच्यासाठी मी आव्हान करते सगळ्यांना की आपल्याला वडूज नगरी खूप सुंदर करायची आहे. परवा सुद्धा मी भाषणामध्ये सांगितलं, स्वप्नालीच्या अभिनंदनपर भाषणांमध्ये सांगितले की वडूज नगरीचा जर खूप चांगल्या पद्धतीने विकास करायचा असेल तर सगळ्यांनी मिळून सहकार्य करणं खूप गरजेचं आहे. आणि त्यात प्रामुख्यानं आपल्याला पत्रकार बंधू ज्या पद्धतीनं सहकार्य करतात, आपल्या ज्या पद्धतीनं कौतुक करतात, त्याला एक सार्थ प्रतिसाद म्हणून आपण सगळ्यांनी खूप काम करायचं आहे. कारण सगळ्यांनी मिळून जर प्रयत्न केले तर या माण खटावचा खूप चांगल्या पद्धतीनं आपण विकास करणार आहोत. आणि त्याच्यासाठी भाऊंच्यासाठी आणि आपल्या सगळ्या या नागरिकांसाठी फार मोठ्या प्रमाणात आपल्या विकासाची गरज आहे. आतापर्यंत बराचसा विकास झालेला आहे आणि इथून पुढं पण अजून एक भव्य दिव्य अशी नगरी आपल्याला तयार करायची आहे. त्याच्यासाठी सगळ्यांचं सहकार्य गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी जे जे या पदावर बसतील त्यांनी सगळ्यांनी सहकार्य करण्याचं गरजेचं आहे. आणि ही साथ आपण सार्थ ठरवाल अशी माझी अपेक्षा आहे आणि आपल्याला आव्हान आहे की आपण सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं आणि प्रेमानं ह्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करायच्या आहेत आणि या नगरीचं भव्य दिव्य असं सुंदर नगरी करण्यासाठी काम करायचं आहे, एवढंच मी आपल्याला आव्हान करते. इथून पुढं ज्या ज्या विकासासाठी लागणाऱ्या सगळ्या पूर्ण निधीसाठी आपले सर्वांचे लाडके नामदार जयकुमार गोरे भाऊ हे खूप मदत करताय आणि त्याच्यासाठी ते खूप प्रयत्नशील आहेत. तर त्याच्यासाठी आपण ईश्वरचरणी खूप चांगली प्रार्थना करूया की ते चांगल्या पद्धतीने काम करतील.
आज रोजी माझी वडूज शहराच्या उपनगराध्यक्षपदी निवड झाली.
या निवडीसाठी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे भाऊ यांनी मला या पदावर काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी मनापासून त्यांचं खूप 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 आभार आहे. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला त्यांनी आज वडूजच्या उपनगराध्यक्ष पदाची संधी दिली, त्याबद्दल मी परत एकदा त्यांचं मनापासून धन्यवाद मानतो. आज या निवडीच्या प्रसंगी माझा सत्कार करण्यासाठी नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या सुविद्य पत्नी सौ सुनीताई गोरे उपस्थित राहिल्या. त्यांनी आज रोजी आज माझ्या आनंदाच्या समयी त्यांनी माझा सत्कार केला, त्याबद्दल मी मनापासून त्यांचं खूप खूप आभार. आज वडूज जवळपास 30,000 लोकवस्तीचं शहर आहे. या वडूज शहराला भरपूर अजून काय करण्याची गरज आहे. नामदार जयकुमार गोरे भाऊ भरपूर प्रमाणात, मोठ्या प्रमाणात निधी आणतायत, विकास चालूच आहे, पण अजून काय काय गोष्टी कराव्या लागतील त्या त्या सर्व मी मनापासून प्रामाणिकपणे प्रयत्न करीन. तसेच वडूज शहराच्या नगराध्यक्षा सौ स्वप्नालीताई गोडसे यांना मी विकास कामकाजात वेळोवेळी जी मदत लागेल ती मनापासून करायला तयार आहे आणि ती मी करणार आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.